श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. पितृपक्षाचा हा पंधरवडा आता संपत आलेला आहे आणि 2 ऑक्टोबरला सर्व पितृ अमावस्या येत आहे. तर या सर्व पितृ अमावस्यामध्ये जर एखाद्याकडून अगोदर या 15 दिवसामध्ये काहीही उपाय तुमच्याकडून झाले नसतील किंवा तुम्हाला वेळ मिळाला नसेल तर सर्व पितृ अमावस्या हा त्याच्यासाठी खूप योग्य दिवस आहे. ज्या दिवसामध्ये तुम्ही एक छोटा दोन हे जे मी 3 छोटे उपाय सांगते ते जर तुम्ही केले तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. पितृ अमावस्या दिवशी 5 प्रकारची फळं तुम्हाला ब्राह्मणाला दान करायची आहेत. 5 प्रकारची फळं घेऊन तुम्ही जर ब्राह्मणाला दान केले तर ते खूप चांगला उपाय आहे, चांगला आणि सोपा उपाय आहे तुमच्यासाठी. दुसरा उपाय आहे, 5 प्रकारच्या भाज्या तुम्हाला घेऊन एखाद्या गरिबाला दान करायच्या आहेत किंवा गरिबाला जर तुम्हाला कोणी भेटलं नाही, गरीब दान करायला जर तुम्हाला वेळ नसेल तर त्या भाज्या तुम्ही गाईला खायला घालू शकता. गाईला खायला जर जमलं नाही तर गरिबाला दान करू शकता. हा आहे तिसरा उपाय. पाच प्रकारची मिठाई तुम्हाला एखाद्या ब्राह्मणाला दान करायची आहे. त्यासोबतच तुम्हाला एक उपरणं आणि एक काठीसुद्धा तुम्हाला दान करायची आहे. काठी तुम्ही कोणत्याही अंध व्यक्तीला किंवा कोणत्याही एखाद्या वयस्कर व्यक्तीला दान करू शकता. याच्यासोबतच तुम्हाला एखाद्या गरीब व्यक्तीला अन्नदान करायचं आहे. अन्नदान म्हणजे हे शिदा द्यायचा आहे. गरीब व्यक्तीला तुम्हाला शिदा द्यायचा आहे. डाळ द्या, बेसनचं पीठ द्या किंवा सरसोचं तेल, मोहरीचं तेल जरी तुम्ही त्या दान केलं तरी तुम्हाला त्याचे चमत्कार तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बघायला मिळतील. आणि त्यासोबतच तुम्हाला दक्षिण दिशेला एक दिवा लावायला विसरायचं नाही आहे. तर हे होते आजचे आपले छोटे छोटे उपाय. करून नक्की बघा, याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. नक्की प्रयत्न करा. छोटे छोटे उपाय करूनच आपण आपले आयुष्य सुधारण्याचा प्रयत्न करूया. त्यासाठीच या चॅनलवरती मी खूप छोटे छोटे आणि साधे साधे सोपे उपाय तुम्हाला सांगत असते. करायला हरकत नाही आहे. सर्व पितृ अमावस्या दिवशी नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या छानशा उपायासोबत. तोपर्यंत नेहमी हसत राहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.